नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे अख्खा तूर मसाला किंवा तुरीच्या दाण्यांची भाजी. तुरीच्या दाण्यांमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते. तुरीतील पोषक घटक आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करते, तसेच हृदयविकार, रक्तदाब यावर नियंत्रण करते. तूर लहान मोठ्यांनी सगळ्यांनीच खाल्ली पाहिजे. गर्भवती महिलांनी तर आवर्जून खाल्ली पाहिजे. तर मी तूर मसाला कसा बनवला आहे, किती लोकांना पुरेल यासाठी सुरुवात करूया. तर इथे मी दोनशे ग्रॅम एवढी तुवर घेतली, रात्रभर भिजवून ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी निथळून घेतली. तुरीची दाणे लहान मुलांसाठी शारीरिक व बौद्धिक मानसिक वाढ होण्यास मदत करते. त्यासाठी मी दोन उभे पातळ कांदे चिरून घेतले आणि एक कांदा बारीक असा चिरून घेतला आहे. त्यानंतर घेतले आहे मी ओल्या नारळाचे काप करून घेतले आहे. तुमच्याकडे नसेल तर सुके खोबरे वापरा. त्यानंतर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, मुठभर अशी कोथिंबीर आणि एक इंच एवढे अद्रकचे तुकडे केले आणि कढीपत्त्याची पानं. त्याचबरोबर पावडर मसाले घेतले आहेत काही. फोडणीसाठी मोहरी, अर्धा टेबलस्पून जिरे, दोन टेबलस्पून धनेपूड आणि अर्धा टेबलस्पून खडे मसाला कुटून घेतला आहे घरी. तुम्ही साठवणीचा वापरू शकता. ला दोन टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून हळद आणि मीठ चवीनुसार. तर मी गॅसवर तवा ठेवून घेतला आहे, थोडंसं तेल टाकलं आहे. आता त्यावर उभे पातळ चिरून घेतले ते कांदे टाकले आहेत. कांदे आपण भाजून घेऊया. आपले कांदे एका बाजूला भाजतायत तोवर मी दुसऱ्या गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये चमचा भरून असे तेल टाकले आहे. तेल गरम झाले त्यावर टाकली आहे मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटली की त्यानंतर टाकूया जिरे. जिरेही चांगले फुटू द्यायचे. जिरे फुटल्यानंतर टाकू चिरून घेतलेला बारीक कांदा. परतवून घेऊया थोडंसं आणि कांदा जास्त काळा किंवा ट्रान्सफर नाही करायचा आहे. थोडासा लाल झाला की मग टाकूया हळद आणि त्याचबरोबर टाक टाकूया पाव चमचा एवढे लाल तिखट. थोडंसं परतवून घेऊया आणि मग आता टाकू तुरीचे दाणे. तर तुरीचे दाणेही एकसारखे परतवून घेऊया, मिक्स करूया आणि त्यानंतर टाकूया थोडंसं मीठ. तर इथे मी थोडंसंच मीठ टाकलं आहे आणि मिक्स करूया आणि चिरलेली कोथिंबीर टाकूया, सोबतच पाणी टाकूया. कोमट पाणी टाकले मी गरम आणि कुकरचं झाकण बंद करूया आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. इथे कांदाही आपला व्यवस्थित भाजला घेतला गेला आहे, काढून घेतला. आता त्याच गरम तव्यावर टाकले आहे खोबऱ्याचे स्लाइस, ओले नारळ आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सोक्या सुक्या खोबऱ्याचं किसही वापरू शकता. तर इथे मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तर खोबरे व्यवस्थित अशी लालसर भाजून घ्यायचे.
खोबरे भाजल्यानंतर काढून घेऊया आणि आता टाकूया अद्रकचे आणि लसणाचे तुकडे करून घेतले मी अद्रकचे, आणि अद्रक लसूणही थोडेसे डाग पर्यंत पडेपर्यंत भाजून घेतले, काढले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले थंड करून. आता जो कुटून घेतलेला होता गरम मसाला तोही यामध्ये टाकला आणि थोडंसंच मीठ टाकलं आहे. तुमच्याकडे जर साठवणीचा मसाला असेल तर तुम्ही तो वापरा. मी इथे जे मुठभर अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि अर्धा कप एवढे पाणी. तर झाकण बंद करूया आणि मसाला दळून घेऊया. त्यानंतर आपण पाहूया की आपले तुरीचे दाणेही मस्त असे शिजले, तुम्ही पाहू शकता. हे पहा. तर आता आपण मसाला तडक्याची तयारी करूया. गॅसवर मी कढाई ठेवून घेतली आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे एवढे तेल गरम करून घेतले. त्यावर टाकले पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि वाटण वाटून घेतलेला मसाला. तर हा सर्व मसाला एकसारखा आपल्याला परतवायचा आहे. तर मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवल्यानंतर त्यामध्ये टाकूया धनेपूड, लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता कमी जास्त. तर मसाला आणि तिखट धनेपूड एकसारखे मिक्स करायचे, व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. हे पहा, तर मसाल्याला आजूबाजूने थोडंसं तेल सुटलं आहे. तर आता टाकूया आपण त्यामध्ये जो तुरीच्या दाण्यांचा वरचा जो क्षार होता तो थोडासा टाकून घेऊया आणि मसाला शिजू देऊया. तर मसाला व्यवस्थित असा त्या तुरीच्या दाण्यांच्या थोड्याशा रस्स्यामध्ये शिजतो आहे. परतवून घेतले आणि आता टाकूया सर्व अख्खा तूर. तर तो तुवर आणि शिजवलेला तुवर आणि त्याचा रस्सा मी ते सर्व टाकून घेतला आहे. तर व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं, एकसारखं मिक्स करायचं आहे मसाला आणि तुवर. आता यावर आपण जे मसाला वाटून घेतला होता ते पाणी टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अर्धा कप एवढं पाणी टाकलं मी आणि वाटणात टाकून ते यामध्ये टाकलं. तर आता मिक्स केल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवूया. तर एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून काढून घेतले म्हणजे तुरीच्या दाण्यांमध्ये मसाला व्यवस्थित मुरेल आणि मसालाही शिजेल दाण्यांसोबत. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा मसाला आणि तुवर मिक्स झाले आहे. तर एकसारखे मिक्स केल्यानंतर आता यामध्ये टाकूया गरम पाणी. तुम्हाला जेवढी रस्सा भाजी हवी आहे तेवढी तुम्ही वाढवू शकता. ही भाजी जर थोडीशी घट्टसर ठेवली तर याला तुरीच्या दाण्याची उसळही म्हणू शकता. तर ही तुरीच्या दाण्याची उसळी खूप चविष्ट लागते, ती पुरीसोबत खूप मस्त अशी लागते आणि विश्वसनीय सांगते, ही भाजी खूप टेस्टी लागते. जर तुम्ही या पद्धतीने या प्रमाणानुसार तुम्ही किलोच्या प्रमाणात समारंभासाठी बनवू शकता, खूप कौतुकास्पद होईल. तर मी चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे आणि तुरीमध्ये रस्सा मुरला पाहिजे म्हणून अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवून काढून घेतले. तर भाजीला मस्त अशी उकळी फुटली. आता गॅस बंद करूया आणि वर टाकूया चिरलेली कोथिंबीर. तर ही तुरीच्या दाण्यांची रस्सा भाजी एक चार ते पाच माणसांसाठी पुरेशी होईल. याच प्रमाणानुसार तुम्ही किलोच्या प्रमाणात बनवू शकता. तर तयार आहे आपली तुरीच्या दाण्याची रस्सा भाजी. गरमागरम सर्व करूया. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.